नमस्कार. परिपूर्ण श्री दत्तावतार परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचे सर्व जीवनकार्यच अद्भुत आहे. त्यांच्या सर्व ग्रंथावलींमध्ये मेरुमणीप्रमाणे शोभून दिसणारा ग्रंथराज श्री दत्तमाहात्म्य हा आज आपण बघणार आहोत. अत्यंत नेटका, सुंदर भाषा, मार्मिक तत्त्वज्ञान आणि मंत्रवत फल देणारा हा ग्रंथ आहे. सन 1901मध्ये महतपूर या गावी 11व्या चातुर्मास्या दरम्यान तेथील लोकांनी विनंती केल्याने परमहंस परिव्राजकाचार्य श्री स्वामी महाराजांनी भगवान श्री दत्तात्रय प्रभूंची आज्ञा घेऊन श्री दत्त महात्म्य या दिव्य ग्रंथाची रचना केली. 50 अध्यायांतून 5400 ओवी संख्या या ग्रंथाची आहे. ग्रंथ पूर्णतः मराठी नाही, यात काही संस्कृत श्लोक, वचनेही समाविष्ट आहेत. प्रचलित हिंदी, उर्दू आणि प्रादेशिक शब्दही यात आहेत. या ग्रंथाची पारायण पद्धती ही यात दिलेली आहे. तसेच विशिष्ट अध्यायांचा नित्यपठणाची फळे ही यात दिली आहेत. श्री दत्त महात्म्य हा ग्रंथ सर्वांकरता अक्षरशः अकल्पनाख्य कल्पतरू असून त्याच्या अभ्यासाने साधकांचा साधनामार्ग निर्विघ्न आणि प्रशस्त होत जातो. धन्यवाद.